श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आरतीला हजर का राहावे? आरती झाल्यावर थोडा वेळ मंदिराच्या आवारात का बसावे याविषयी जाणून घेऊया. आपल्यापैकी सर्वजण हे कोणत्या ना कोणत्या देवी देवतांचे भक्त असतात. कोण स्वामी समर्थांचे अत्यंत नियम नित्यनियमाने पूजाविधी आरती करत असतात, त्यांचे मंत्र जप करत असतात. देवावर श्रद्धा असणारे खूप लोक आपल्याला पाहायला भेटतात. परंतु दैनंदिन कामकाजामुळे आपल्याला आरती आणि पाठ करणे देखील मुश्किल होऊन बसते. काही जण मंदिरात दररोज दर्शन घेण्यासाठी देखील जातात, पण काही जण बाहेरूनच नमस्कार करून ते आपल्या कामासाठी परत निघून जातात. परंतु आपण मंदिरात आपल्या मनोकामना, इच्छा व आपले दैनंदिन जीवन हे सुखी आनंदमय जावे यासाठी प्रार्थना देखील करत असतो. कधी कधी गडबडीने देवतांचे दर्शन घेणे घेऊन लगेच बाहेर पडतो, तर कधी कधी थोडा वेळ तसंच बसतो. देवतांचे दर्शन घेतल्यानंतर कधी झाले गडबडीने बाहेर पडू नये हे प्रत्येकालाच माहीत आहे. काही जण देवतांचे दर्शन घ्यायच्या घ्यायला गेल्यानंतर मोठे सांगतात म्हणून थोडा वेळ बसतात, तर काही जण बाकीचे लोक बसले आहेत म्हणून देखील बसतात. परंतु मंदिरात आरती झाल्यानंतर किंवा दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ बसण्याचे कारण काय आहे हे कोणालाच माहीत नाही. त्याविषयी जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाणून घेऊ मंदिरामध्ये का बसायचे असते. मंदिरामध्ये दैवी शक्तीचा वास असतो आणि मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. मंदिरामध्ये सगळे चांगले विचार डोक्यामध्ये येत असतात. चांगले भाव मनात ठेवून हे विचार येत असतात. अशा सकारात्मक ऊर्जामुळे आजूबाजूचे वातावरण देखील खूप पॉझिटिव्ह झालेले असते आणि अशा वातावरणामध्ये सगळ्यांच्या मनात चांगले विचारच येत राहतात. त्यामुळे दर्शन घेतल्यावर लक्षात ठेवा, थोडा वेळ तरी तुम्ही मंदिरात बसायला हवे. याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. त्यामुळे मंदिरात दर्शन झाल्यावर थोडा वेळ तरी तुम्ही मंदिरात बसले पाहिजे. एकदा तरी तुम्ही मंदिरात बसले पाहिजे. याला याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. काही जण अशा विचारांचे असतात की दर्शन मी देवतांचे दर्शन घेतले आत आहे तर आरतीला थांबायचे काहीच कारण नाही. परंतु हे खूप चुकीचे आहे. आपण ज्यावेळी आरतीला हजर राहतो तेव्हा त्यावेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचा दोष, कलियुगांचे दोष, आपल्या पूर्वजन्मीचे दोष गोल गोल फिरत असतात आणि या दोषांमुळे आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अडचणी, दुःख, संकटे हे येत असतात आणि त्यांचे स्वरूप हे आपणाला आर्थिक नोकरी, आर्थिक नुकसान, विवाह समस्या, घरातील वादविवाद आणि अजून बऱ्याच गोष्टींमधून पाहायला मिळते. ते आपल्याला लक्षात येत नाहीत. आपण जेव्हा आरतीला उपस्थित असतो त्यावेळेस देवतांची, गुरूंची म्हणजे स्वामी महाराजांची दृष्टी आपल्यावर पडत असते आणि जर तुम्ही आरतीला हजर राहिला नाही तर ते हळूहळू कमी होऊ लागतात. जेव्हा आपण आरतीला हजर असतो त्यावेळेस दिवा सगळ्यांसमोर घेऊन फिरायला जातो आणि आपण दिव्याला नमस्कार करून डोक्यावरून फिरवतो. त्याच वेळेस दिव्यामधील जी काही सकारात्मक ऊर्जा असते ती सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी, संकटे हळूहळू दूर व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे सगळ्यांनी आरतीला हजर असणे आवश्यक आहे. तसेच एकशे आठ वेळा तुम्ही आरतीला हजर राहण्याची गरज आहे. तेही खंड न पडता तुम्ही आरतीला हजर राहायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रांमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही आरतीला हजर राहू शकता. त्याचा फायदा हा तुम्हालाच होणार आहे. किमान एकशे आठ प्रार्थनांना तुम्ही हजेरी लावा, याचा चांगला फायदा बघायला मिळेल. अनुभव तुम्ही स्वतः घेऊन पहा. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी करून तुम्ही आपल्या आयुष्यात जे दोष आहेत, आपले जे पूर्वकर्माचे भोग आहेत, दोष आहेत ते तुम्ही कमी करू शकता. त्यामुळे तुम्ही समर्थांच्या आरतीला किंवा इतर देवतांच्या आरतीला हजर असणे गरजेचे आहे. आपल्या जीवनातील अडचणी, संकटे, वादविवाद किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्या दूर व्हाव्यात असे जर तुम्हाला वाटत असेल तर मंदिरामध्ये देवतांचे दर्शन घेऊन लगेच निघण्यापेक्षा थोडा वेळ बसून किंवा आरतीला हजर राहणे खूप गरजेचे आहे. त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.